नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सध्या संपूर्ण Maharashtra मध्ये, बाकी तर भारताचं काय मी बोलत नाही, पण संपूर्ण Maharashtra मध्ये अवकाळी पाऊस जो थोड्या दिवसात पडतो असं सांगितलं जायचं तसा अनुभव होता आणि यावेळेस तो मोठ्या प्रमाणात पडतो. अगदी काही ठिकाणच्या नदी नाल्यांना पूर आल्यासारखी परिस्थिती झालेली, इतका पाऊस अवकाळी जो कधी या काळात पडत नव्हता असा पडलेला आहे. या अवकाळी पावसाच्या निमित्तानं दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आणि ते जरा आपण समजून घेतल्या पाहिजे. आपल्याकडचे जे सगळे भंकस पर्यावरणवादी होते ते वारंवार आपल्याला असं सांगत होते की भौतिक पातळीवरती तुम्ही कसं जगणं जगायला लागलात, ओझोनला कसं छिद्र पडलेलं आहे, झाडं कसे तोडलेले आहेत, त्याच्यामुळे कसा पाऊस कमी झालेला आहे, दुष्काळ कसा पडतो आहे. आणि साधारणतः सोळा सतराच्या पासून आपण बघतो सरासरी जे काय पाऊसमान ज्या ज्या विभागातलं होतं, म्हणजे दहा वर्षापासून चालू ही परिस्थिती, त्याच्यापेक्षा जास्तीचा पाऊस पडतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी काळात जास्त पाऊस पडून जातो आहे. बऱ्याचदा असं व्हायचं की जो काही पाऊस एक दोन महिन्यामध्ये पडला असता, महिन्याभरात पडला असता, पंधरा दिवसामध्ये म्हणून पडला असता, तो पाऊस अक्षरशः दीड दोन तासामध्ये दाड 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 पडतो. सगळी जी काही व्यवस्था आहे ती उद्ध्वस्त करून निघून जातो. आता ह्या वरती जे शहाणपण शिकवणारे लोक होते की पाऊस आधी का पडत नाही, पाऊस कसा कमी झालेला आहे, पाप कसे वाढलेले आहे, सगळं म्हणजे तिकडं भावनिक पातळीवरती कवितेमधून इकडून तिकडून असं सांगितलं जायचं आणि इकडं तथाकथित पर्यावरणवादी आपल्याला पुन्हा रागवायचे की आपण कशी सगळी भौतिक पातळीवरची सगळी जी काही जीवन पद्धती स्वीकारलेली आहे, सुखोपभोग आपण घ्यायला लागलो आहोत, मध्यमवर्ग विशेषतः त्याच्या नावानं बोंबा मारल्या जायच्या आणि त्याच्यामुळं तुमचे पाप आहेत म्हणून तुम्हाला हे पाऊस कमी झालेला आहे. आता जेव्हा जास्तीचा पाऊस पडतो आहे किंवा अगदी आता कोणी सांगितलं नव्हतं, मान्सून लवकर येतो हे सांगितलं होतं, पण मान्सून पूर्व पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पडेल, दानात दान उडेल हे कोणी सांगितलेलं नव्हतं, पण तो तसा पडलेला आहे. आता दोन गोष्टी त्याच्यामध्ये परत, एक तर शहरी भागातली व्यवस्था, मी पहिले ग्रामीण भागाचा संदर्भ घेतो. अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आंब्यासारख्या फळांचं झालेलं आहे. झाडं अक्षरशः झाडाच्या झाडं पडलेली आहेत. मातीमध्ये अवकाळी पाऊस पडतो, नंतर मृगाचा पाऊस पडतो, मग वापसा होऊन पेरणीला ती माती सज्ज होती, म्हणजे ती जमीन, आणि त्याच्यानंतर पेरणी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. पण हा सगळा पाऊस एका मर्यादेच्या पलीकडं पडल्याच्या नंतर जमीन जी तयार करून आधीचे कामं सगळी झालेली आहेत जमिनीची मशागतीची, तर काही ठिकाणी अक्षरशः जमीन वाहून जाते.
जो वरचा जो स्थळ स्तर असतो काळ्या मातीचा, अतिशय पोषक असा सगळा जो, तो जर एकदा स्तर निघून गेल्याच्या नंतर फार मोठी अडचण तयार होते शेतीसाठी, म्हणजे तिकडची ती अडचण आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे शेतीपूर्व मशागत किंवा म्हणजे पेरणीपूर्व कामाच्या मशागती ह्यासाठी छोटे मोठे असे आसरे केले असतात, छोट्या झोपड्या किंवा असे छोटे आसरे तयार केलेले असतात, जेणेकरून शेतकरी त्या भागामध्ये राहू शकेल, थांबू शकेल. त्या सगळ्याची दानादान ह्या वादळानं आणि ह्या अवकाळी आणि मोठ्या प्रमाणात एरवी अवकाळी पाऊस पडतो हे सगळ्यांना माहीत होतं, पण यांना होते म्हणजे शेतीच्या बाबतीतली अडचण सगळ्यात मोठी ही आहे. आणि त्याच्यातून जे पहिलं विदारक सत्य समोर येतंय की पाऊस आभाळाखालची शेती आता शक्य नाही. दोन हजार आठला या छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकरी संघटनेचं जे अधिवेशन भरलेलं होतं त्या अधिवेशनामध्ये ही मागणी शेतकरी संघटनेनं शरद जोशींनी एकमुखानं केली होती की आभाळाखालची शेती आता शक्य नसल्यामुळे आताची शेती ही कंट्रोल पॅरामीटरमध्ये, बंदिस्त याच्यामध्ये आणि आपल्याला तंत्रज्ञानाने युक्त अशी शेती करावी लागेल. शहरी भागातला मुद्दा होता की तुम्ही त्याचं जे नियोजन न केलेलं असल्यामुळे पाणी साचणे असो, नाल्या न वाहणे असो किंवा नाल्यावरती अतिक्रमण केल्याच्या नंतर हे असे सगळे गोष्टी मशा काय मान्सून पूर्व जी कामं व्हायची, आता हा पाऊस अपेक्षा नसताना इतक्या मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे ती जी कामं चालू झालेली होती त्यांना अडथळा आलेला आहे. आता नाल्यामधला गाळ काढणं असो, नाल्यांचं खोलीकरण असो की अतिक्रमण काढणं असो, ह्या सगळ्या मोहिमेला फार मोठ्या प्रमाणामध्ये धक्का या अवकाळी आणि मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे पस पडतो आहे. हे पाणी जागजागीमध्ये तुंबणं म्हणजे जी चालू आहे ती कामं अडकलेली आहे. आता दोन्ही ठिकाणच्या ज्या अडचणी आहेत त्या लक्षात घ्या, शहरी आणि ग्रामीण भागात. ग्रामीण भागातला सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आता परत एकदा समोर येतोय की आभाळाखालची शेती म्हणजे ज्याला आसमानी संकट म्हणतो आपण, आता पाऊस जास्तीचा पडलेला आहे, जमिनीची झीज झालेली आहे, पेरणी अवघडून बसलेली, जोपर्यंत उपसा वापसा होत नाही तोपर्यंत. दोन अडचणी असायच्या नेहमी. एक तर समजा पेरणी केली, पाऊस पुढचा झाला नाही तर ते जे बियाणे आहे ते जमिनीखाली टिकलं पाहिजे दीर्घकालीन, हे न ही एक अडचण होती. त्याची उगवण समजा पुढचा पाऊस लांबला तर धूळ पेरणी म्हणायचो आपण करायचो आणि पुढचा पाऊस लांब व्हायचा, ही एक अडचण असायची. आणि आता जी अडचण आहे की समजा थोडीफार उघडीप झाली, पेरणी केली आणि जास्त पाणी साचून राहिलं तर ते बियाणं सडू शकतं. दोन्हीकडून अडचण आहे. जेव्हा पाणी मिळणार नाही तेव्हा तिची उगवण होणार नाही आणि ते त्यातल्या त्यात जिरून जाईल. आणि आता जास्तीचा पाऊस पडला प्रमाणाच्या पलीकडच्या नंतर ते सडायला लागेल. मग आता अशा वेळी पहिल्यांदा तंत्रज्ञानयुक्त बियाणं, जेनेटिकली मॉडिफाईड जी एम, ह्या सगळ्या पिकांची आणि ह्यांची गरज होती की जे जमिनीमध्ये जास्त काळ टिकून राहतील दोन्ही परिस्थितीमध्ये, पाऊस जरी झाला तरी ते सडणार नाही आणि पाऊस लांबला तरी ते तग धरू शकेल आणि मग त्याची उगवण होईल. आणि नेमकं आपल्याकडे जी एम पिकांना बंदी घातल्यामुळे, त्याच्यावरचा अपप्रचार केल्यामुळे, त्याच्यावरचं संशोधन थांबल्यामुळे शेतकऱ्याला फार मोठ्या अडचणीला तोंड द्यावं लागते की जे जगातला बाकीचा शेतकरी त्याला हे तोंड द्यावं लागत नाही. तो जेनेटिकली मॉडिफाईड समजा उदाहरणार्थ मक्याचं पीक पीक घेतोय, त्याचं ते पीक मोठ्या प्रमाणामध्ये येतंय आणि तुम्ही इकडं बंदी घातलेली, या शेतकऱ्याला ते घेता येत नाही आणि बाहेरच्या मक्याची पावडर, कॉर्न पावडर म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ती परत आपल्याकडे आयातमध्ये येतील, त्या सगळ्या उत्पादनांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळे तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य जे शेतकरी चळवळीमध्ये शरद जोशींनी मांडलेलं होतं त्याचा प्रत्यय आता ह्या अवकाळी पावसाच्या निमित्तानं येतो आहे. शहरी भागातली जी गोष्ट होती की आपल्याकडं भरमसाठ मान्यता देणे, इमारती उभा राहणे, त्याच्यामध्ये जे अतिक्रमण जे मूळ नदीचे नाल्याचे प्रवाह आहेत त्याच्यावरती केल्या गेले. फार मोठ्या प्रमाणावरती हे सगळे नदीचे प्रवाह, नाल्यांचे प्रवाहाचे प्रवाह अख्खेच्या अख्खे वळवल्या गेले, त्याच्यामध्ये नदी पात्रामध्ये अतिक्रमण झाली. या सगळ्याचा फटका, बरं नुसता अवकाळी पाऊस नाहीये, आता पडलेला अवकाळी पाऊस मी जो आधी संदर्भ दिला तसा कमी वेळात जास्त पडतोय, त्याच्यामुळे हे जे अतिक्रमण सगळी केलेली होती नदी नाल्यांमध्ये, एरवी काय झालं असतं, पाणी एका विशिष्ट अंतरा अंतरानं पडत गेलं असतं तर हळूहळू पाणी वाहून गेलं असतं. आता कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये पाणी तुंबणे, ते पाणी तुंबल्याच्या नंतर वेगवेगळ्या घरामध्ये आणि बाकीच्या गोष्टीमध्ये शिरणे आणि विशेषतः जिथंही अतिक्रमण झालेली आहे तळघरांमध्ये पाणी शिरणे, अतिक्रमित केलेल्या भागांमध्ये पाणी शिरणे, नाल्याची सगळी गटारं तुडुंब होऊन बंद होणे, त्यांचे ते मॅनहोल जे असतं ते न दिसणे, त्याच्यामुळे जाऊन त्या मॅनहोलमध्ये पडून माणसं मरणे हे घडलेलं आहे. मी छत्रपती संभाजीनगरचं सांगतो, मुंबईच्या त्या प्रसिद्ध डॉक्टरचा जो मृत्यू झाला ते नाही सांगत, या ठिकाणी सुद्धा ही गोष्ट घडलेली. म्हणजे हे जे सगळं आवाच्या सवा भ्रष्ट असे सगळे राजकारणी आणि अधिकाऱ्यांनी मिळून टाउन प्लॅनिंगचा जो बोजवारा करून टाकला, त्याच्यामुळे जे मूळ प्रवाह होते पाण्याचे ते सगळे दाबून टाकले आणि ह्याचा फटका अवकाळी पाऊस आता पडलेला म्हणूनच मी म्हणतोय असं नाही, कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडणे ही जी एक नवीन आता पद्धत समोर आलेली आहे निसर्गाच्या ज्या बदलाची गेल्या दहा वर्षांमध्ये, आणि त्याचा फटका आता शहरी भागातल्या तशा पद्धतीनं उथळ अशा ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतं आहे आणि ग्रामीण भागामध्ये पेरणीसाठी जी अवघड परिस्थिती होऊन बसलेली ती दिसती आहे. ही त्याच्यावरची उसंतवाणी. आडवा तिडवा असा कोसळला जीव हिसळला मातीचाही, घनघोर दाट सावली आभाळी असा अवकाळी दाण दाण, आडदांड असा जोरात पडला कुणी हा धाडला घाई घाई, विकराळ ते रूप कुणबी अस्वस्थ सारीच उद्ध्वस्त आमराई, आता थांब जरा होऊ दे वाफसा पेरणीला कसा पोषकतो, खरीपाची नीट होऊ दे पेरणी पोटाची भरणी त्याचमुळे, कांत कुणब्याच्या नशिबी अस्मानी कधी सुलतानी ठरलेली कधी सुलतानी ठरलेली.
शहरी भागामध्ये जेव्हा नुकसान होतं मोठ्या प्रमाणामध्ये, ते भरपाई करून टाकण्याच्यासाठीच्या निदान वेगवेगळ्या योजना आहेत, त्यांना पर्याय तरी उपलब्ध आहे. एखादा भाग नाल्याच्या काठावरती अतिक्रमण का असेना, ते त्यामध्ये पाणी घुसलं तर त्यातलं सामान बाहेर काढलं जातं, वरच्या मजल्यावर पोहोचवलं जातं, दुसरीकडे टाकलं जातं. पण ग्रामीण भागामध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पसरतं, जमिनीची झीज होते, तेव्हा अक्षरशः पळता भुई थोडी म्हणतात तसं जायचं कुठं, करायचं का, ही फार मोठी परिस्थिती. आणि चिखलांमुळं, ही सगळ्या ह्याच्यामुळं, पाण्याच्या प्रवाहामुळं रस्ते नाही आहेत. मदत तरी कशी पोहोचवायची? शहरी भागामध्ये निदान पाणी जेव्हा साचतं तेवढा एक छोटासा काळ संपला तर त्याच्यानंतर तिथपर्यंत मदत पोहोचवता येते, ती जी काही सगळं नुकसान झालेलं आहे त्याची दुरुस्ती तरी करता येते. ग्रामीण भागामध्ये जी सगळी काही पडझड आणि जी काही सगळं ह्याच्यामुळे नुकसान होऊन जातं ते दुरुस्त करणंही मुश्किल आहे, मदत पोहोचवणंही मुश्किल आहे आणि अतिशय हवालदिल परिस्थिती. आणि या वेळेसचा जास्तीचा पाऊस नेहमी हानिकारक का असतो? कारण की हे पेरणीचे दिवस आहेत. खरीपाची पेरणी ही सगळ्यात मोठी आहे. आपल्याकडे धान्य ज्याला म्हणतो आपण, ते जास्त प्रमाणामध्ये ह्या खरीपाच्यातून तयार झाल्याच्या नंतर मग वर्षभर त्यांचं सगळं पोट चालणार आहे त्याच्यावरती. आणि नेमकं त्याच ठिकाणी हा अडथळा आल्याच्या नंतर म्हणून याच्यावरती दोन पद्धतीचे उपाय शोधावे लागतील. एक तर ह्या आसमानी संकटाला पर्याय द्यायचा असेल तर तंत्रज्ञानाचा स्वातंत्र्य आपल्याला पाहिजे. तंत्रज्ञानाचा वापर करून घेऊन तशी बियाणं नवीन पद्धतीची आली पाहिजेत. त्याच्यानंतर त्यांच्या साठवणुकीची, नंतर पिकांच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो माल वाहून गेला त्याचा एक Video आम्ही आवर्जून केला होता वाशिम जिल्ह्यातला मानोरा तालुक्यात. तर त्या पद्धतीनं आपल्याला त्या सगळ्या अन्नधान्यांवरती किंवा सगळ्या याच्यावरची प्रक्रिया करून त्यांना साठवणूक करण्याची केंद्र मोठ्या प्रमाणामध्ये विकसित करावं लागेल, तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. आणि शहरी भागामध्ये जे सगळे पाण्याचे प्रवाह आहेत त्याच्यावरती अतिक्रमण न होऊ देता ते अबाधित राहावेत आणि पाण्याचा मार्ग निर्धोक निर्धोक राहावा एवढं तरी पाळावं लागेल. आणि सगळ्या नवीन इमारतींच्यासाठी खालचा मजला पूर्णच्या पूर्ण रिकामा सोडणे, पार्किंगसाठी म्हणा किंवा पाण्याचा निचरा आणि होण्यासाठी म्हणून कुठल्याही परिस्थितीत खालच्या मजल्यावरती घरा म्हणजे फ्लॅटचं बांधकाम, राहत्या निवासी बांधकाम करण्यात येऊ नये. इथेच थांबूया. धन्यवाद.